नमस्कार मित्रांनो, आजचा विषय एम बी बी एससाठी ॲडमिशन घ्यायची आहे तर मग कोणकोणत्या प्रक्रिया आहेत, चला समजूया. सर्वात प्रथम तुम्ही नीट एक्झाममध्ये पास पाहिजेत. कॅटेगरीनुसार पासिंग मार्क्स असतात. जर आपल्याला गव्हर्मेंट कॉलेजमधून एम बी बी एस करायचे असेल तर मग नीटमध्ये किती मार्क्स पाहिजेत, तर किमान सहाशेपेक्षा तरी जास्त मार्क्स तुम्हाला पाहिजेत किंवा साडेसहाशे पण चालतील. कारण गव्हर्मेंट कॉलेजमध्ये आपण जर बघितलं तर एम बी बी एसची फी दोन लाख ते तीन लाखपर्यंत असते. मग आता दुसरा विषय असतो की जे गव्हर्मेंटचे प्रायव्हेट कॉलेजेस असतात की त्या कॉलेजला सरकारची मान्यता असते, तिच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के गव्हर्मेंटचे सीट असतात. जर त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन पाहिजे तर किमान आपल्याला साडेपाचशे मार्क पाहिजेत. आणि ॲडमिशन जर बघितलं तर आपल्याला राऊंड खेळावे लागतात, राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करावी लागते, मग तिच्यातून आपल्याला कॉलेज अलाउड होतं. मग आपल्याला जे कॉलेज अलाउड झालं, जर आपल्याला ॲडमिशन घ्यायची असेल तर ॲडमिशन घ्या, नाहीतर सेकंड राऊंडला बेटरमेंटला कॉलेज टाकायचे. गव्हर्मेंट प्रायव्हेट कॉलेजची फी किमान आठ लाख सात लाख हे डिपेंड करतं की तुम्ही कोणत्या कॉलेजमध्ये शिकता आहे. पण एक फायदा असा असतो की जे गव्हर्मेंट कॉलेज असतं की तिथं हॉस्पिटल अटॅच असतं आणि तिथं प्रॅक्टिस पण खूप होते, तर त्यामुळे तुम्ही सर्वात पहिले गव्हर्मेंट कॉलेज प्रिफर करायचं. आणि मेन म्हणजे की कॉलेजमध्ये हॉस्टेल मेस हे कंपल्सरी असतं का, तर हो, कोणकोणत्या कॉलेजमध्ये कंपल्सरी हॉस्टेल मेस असतं आणि कोणकोणत्या कॉलेजमध्ये नसतं. तुम्ही बाहेर रूम करून पण राहू शकतात. पण जर मग कॉलेजमध्ये हॉस्टेल मेस जर कंपल्सरी असलं तर किमान किती पैसे लागतात, तर एक लाख साठ हजारच्या वर तुम्ही धरून चला. कोणकोणत्या कॉलेजमध्ये एक लाख ऐंशी हजार पण हॉस्टेल मेसची फी पण असते.